पूर्वीच्या काळी जेव्हा बँक नव्हत्या तेव्हा ते लोक काय करायचे, आपला पैसा लपवून ठेवण्यासाठी जमिनीमध्ये गड्डा खोदून त्या ठिकाणी आपला पैसा सुरक्षितरित्या लपवून ठेवायचे. त्याच्यानंतर हळूहळू प्रगती झाली, माणूस प्रगती करायला लागला, सायन्स आलं, खूप साऱ्या गोष्टी झाल्या, बँका आल्या, बँकेवर लोकांनी विश्वास ठेवायला लागला की तिथे आपला पैसा सुरक्षित राहणार. पण त्याच बँका जर घोटाळे करायला लागले तर? आपण सध्या स्थितीत आहे अचलपूर शहरामध्ये, ऐतिहासिक नगरीतील जे अचलपूर पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनच्या समोर एक भाऊ आहेत, उपोषणाला बसले आहेत. का तर त्या नीरज बँकेने त्यांचा पैशासोबत घोटाळा केला आहे. जवळपास 50 लाखाचा घोटाळा झालेला आहे. आता प्रत्यक्षात त्यांच्याशी जाणून घेऊ आपण नेमकं काय प्रकरण आहे, कसा घोटाळा झालेला आहे. मला तुम्ही सांगा, तुमच्यासोबत असा कोणता घोटाळा झाला की तुम्हाला अचलपूर पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसायला लागले आहे?
खरं तर नीरज अर्बन कॉपरेटिव्ह जे बँक होती, या बँकेचा आम्ही 3 महिन्या अगोदर गुन्हा म्हणजे साहेबांकडे आलो होतो की बा यांच्यावर गुन्हे दाखल करा. साहेबांचं म्हणणं होतं की आम्ही EOWकडे देऊ. 5,14,600 रुपये एवढे ते आमच्या इथून ते दिलेले होते बँकेला. आणि संचालक मंडळातला फक्त एक माणूस सध्या अटक आहे असं सांगत आहे, मला तर माहीत नाही तो आहे नाही आहे, युवराज गिरे त्याचं नाव आहे. पण बाकीचे जे BM आहेत, बाकी कुठं जे काही त्याच्यात असतील ते बाहेर फिरत सराट फिरत आणि गुन्हे दाखल झालेले नाही. माझं असं म्हणणं आहे, स्वतंत्र गुन्हे दाखल करा. EOW Chandur रेल्वेच्या गुन्ह्यात सर्वाचे गुन्हे मेन्शन करताय असं मला ऐकण्यात आलं. मला तुम्ही नॉर्मल गोष्ट एक गोष्ट सांगा, एखादा चोर आहे, त्याने 4 जागी चोरी केली, तुमच्या घरी त्याला 10,000ची केली, माझ्या घरी 20,000ची केली आणि तुम्ही रिपोर्ट दिला अगोदर, म्हणजे 10,000चा रिपोर्ट घेतला आणि माझा 20,000चा रिपोर्ट घेणार नाही का?
घेणार, बरोबर.
घ्या लागेल ना. मग आज इथून 5 लाख गेले दादा, अशा पुऱ्या महाराष्ट्रातून आज फोन येऊन राहिले. मग ते अपंग लोकांचे पैसे आहेत, शेतकरी शेतमजुरांचे पैसे आहेत, त्यांचे पैसे परत आणून द्या. मग नाही तुमच्याला गुन्हे दाखल करायचे, मग EOW साहेबांनी पैसे आणून द्या आमचे, आमचे ज्यांचे पैसे असतील त्यांनी सर्व ते पैसे वापस आणून द्या.
हा जो घोटाळा झाला आहे तुम्ही म्हणत आहे, हा पूर्ण महाराष्ट्रभराचा घोटाळा आहे का?
पुऱ्या महाराष्ट्रातून फोन करा. उद्या जवळपास अकोला, चंद्रपूर, नागपुरातून हँडिकॅप येणार आहे. हँडिकॅपाची गोष्ट सुरू आहे, ज्याला एक हात नाही, पाय नाही.
आपण स्वतः हँडिकॅप आहे?
नाही, मी नाही आहे. हँडिकॅप लोक इथे येणार आहे, त्यांचा तर पैसा नका खाऊ.
त्यांचा पण सोबत घोटाळा झाला आहे.
एक एक दीड दीड लाख रुपयाचा घोटाळा झाला आहे.
बोलण्यासाठी जागा राहिली नाही, एवढं हलगर्जीपणा केलेला आहे. नसेल गुन्हा दाखल करणं तर स्वातंत्र्य गुन्हा दाखल करा ना. जे तुमचं काम आहे ते तुम्ही काम अंगावरून काढू नका. मला असं वाटते तुमचं जे काम आहे ते पूर्णपणे करा.
म्हणजे पोलीस तुमच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही असं म्हणणं आहे का?
नाही, कुठे सकाळपासून बसलो, सांगा कोण आलं?
रिपोर्ट घेतला नाही का मग तुमचा?
कुठं घेतला?
कोणी अधिकारी आले?
कोणीच नाही आलं.
म्हणजे पोलीस स्टेशन समोर असल्यावर अधिकारी आले नाही?
कोणी नाही आलं. दाखवा ना कोण आलं. एकही नाही आलं. सकाळी बोलावण्यात आलं होतं, म्हणे कारवाई सुरू आहे. एक पत्र दिलं आम्हाला त्यांनी. त्या पत्रात जिने ते गुन्हा दाखलच नाही केला, ते BM second manager होती, ABM होता, तिचा गुन्हा दाखल केला, जबकी तिनं रिपोर्टच नाही दिला. तिला बोलावून ठाणेदारांनी गुन्हे दाखल केले साहेबांनी त्या. मग आमचे गुन्हे दाखल काय करायचं?
तुमच्यासोबत अजून किती जण आहे असे?
खूप जण आहे. आता उद्या सर्वजण येणार आहेत.
म्हणजे परतवाडा अचलपूरचे आहे का?
हां, नाही नाही, अचलपूर पुऱ्या महाराष्ट्रातून येणार आहे. ही लढाई माझी एकट्याची नाही दादा, पुऱ्या महाराष्ट्राची आहे.
आपला किती, आपल्यासोबत जो घोटाळा झाला किती लाखाचा आहे?
5,14,600 रुपयाचा इथे घोटाळा झाला अचलपूर शाखेत. असाच मी एकाचा मुद्दा मांडत नाही, सर्व जणांचे पैसे मिळण्याबाबत यावं. नाही गुन्हे दाखल करायचा असेल तर मग शासनाने पैसे द्या. नका करू गुन्हे दाखल. कशा आम्हाला खुशी आहे का इथं आम्ही बिना अन्नाचे बसलोय? नाही होत असेल पैसे देऊन द्या, आणि नाही करायचं असेल मग गुन्हे दाखल करा ना.
ही संस्था नेमकी आहे कुठलची पण?
ही संस्थाच नाही आहे म्हणते, जबकी अस्तित्वात नाही.
म्हणजे अस्तित्वात नाही आहे संस्था ही.
मी स्वतः RBIला ही मेल केलेलं होतं. RBIचं मला प्रत्युत्तर आले आहे की ही अशी कुठलीच बँक नाही आहे जिला RBIने गाईडलाईन केलेली. ही एक कॉपरेटिव्ह सोसायटी नाही आहे. पण तिने कुठलं ते लायसन्स दिलं? नुकतं मला सांगा एखादा नाही, नुकतं मला सांगा एखादी दारूची दुकान उघडते, तिथे एका मिनिटात हे पोलीस कर्मचारी जाऊन रेड मारतात.
शासन मान्य नव्हती ती.
मग त्यांच्या एरियात असून ही बँक त्यांना समजत नाही का? हे आम्ही करायचं का? आता आम्ही अडाणी माणसं आहे बा, आम्हाला बँक दिसते, आम्ही पैसे टाकतो. आज ते 4% व्याज देतो बँक, आम्ही टाकले दादा पैसे. काय करणार? आम्हाला माहीत आहे का असे पैसे चालले आहेत? अरे तो अक्षरशः नागपूरचा जो नागपूर, मोर्शी हे लोक लढून राहिले अक्षरशः. माझे तरी 14 या शाखेत म्हणजे 45 लाखाचा घोटाळा आहे. अरे त्या लाखात त्या बहिणीनं शेत विकून 27 लाख भरले. तिचा कुठं मन असेल मला विचार करा. ती काल मला प्रत्यक्ष भेटली, ती प्रत्यक्ष भेटायला आली होती ती ताई, त्याचं नाव मला लक्षात नाही येते, पण ती प्रत्यक्ष भेटून गेल्या मला. माझ्याकडे फोटोज कॉपी त्यांचे एव्हिडन्स सर्व आहेत. उद्या देखील येणार आहेत ते. बोलू तरी काय?
जो बँकेचा मेन आहे त्याचं नाव काय?
युवराज गिरे आहे. हा बरं, मला ते सांगा, युवराज गिरे हा मंडळाचा संचालक आहे. संचालक असताना संचालक बॉडी एकट्याची असते का? अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष. मग अध्यक्ष युवराज गिरे अटक आहे तर बाकीचे कुठं आहे? दाखवा ना.
अटक झालेला आहे का युवराज गिरे?
मला नाही माहिती, सांगण्यावरून आहे, माझ्याकडे कुठलाच एव्हिडन्स नाही का युवराज गिरे सध्या जेलमध्ये आहे. देव जाणे तो आहे का नाही आहे, त्याचं तर काही नाहीच आहे ना. मला थोडी माहिती तो कुठं आहे, पण लोक सांगून राहिले, त्याच्यावरून सांगून राहिलं का युवराज गिरे अटक आहे, पण मला माहीत नाही. पण ते बाकीचे कुठं आहे?
बाकीचे संचालक मंडळ, कारण ते आहे ना, पैसा एकानं खाल्ला का सर्वांना खाल्ला? आमचा कष्टाचा पैसा आहे ना.
त्यांची मिली भगत असणार.
मिली डायरेक्ट मी स्वतः आरोप करून राहिलो, त्यांची मिली भगतशिवाय एवढा मोठा होऊच नाही शकत. नशीन खाल्ला असेल तर मग ये दादा पैसे ते सर्वांसोबत. आणि आमचा चेतन कुमार जो हा BM आहे इथला, चेतन कुमार अग्रवाल, त्याने दोन तीन वृत्तपत्रात सांगितलं होतं, म्हणते की काय महाराजांचे धमके येऊन राहिले. मग या ठाणा उभंच आहे, रिपोर्ट द्या ना, तक्रार द्या ना, स्वतंत्र पोलीस स्टेशन आहे, तक्रार द्या. रेकॉर्डिंग असेल, रेकॉर्डिंग कायदेशीररित्या पेश करा, तिथे नंबर असेल, नंबर पेश करा. बघू ना किसमे दम आहे, ज्याचं खरं असेल ते सांगेल. बरोबर आहे ना? याच्यात आमचं काही नाही दादा. खरं सांगू का, माझं या बँकेत अकाउंटही नाही आहे ना, मी या बँकेतला एजंट आहे. जबकी माझी इथं नात्याने असलेला जवळ इथं एजंट होता. माझं बसायचं काही काम आहे का? काही नाही माझं या खात्यात. पण लोकांसाठी बसा लागते दादा. अडाणी लोक आहे हो, गरिबाचे पैसे आहेत त्याच्यात, त्याला न्याय मिळवून द्यायचं काम आपलं आहे, दुसऱ्याचं काम नाही. कोणता नेता येत नाही, कोणता आमदार साहेब येत नाही तिथं. शेवटी आम्हाला टोले घ्यायला लागून राहिले. काय सांगू आता.
ठाणेदाराच्या व्यतिरिक्त कोणी आमदार, खासदार, अजून जनप्रतिनिधी कोणी आलं भेटायला?
कोणीच नाही, कोणीच नाही सर.
आपण किती दिवसापासून बसले?
आज सकाळपासून बसलो, कोणी नाही आलं. अरे मेलं का जिताय, पोलीसवाला नाही आला इथं.
एकही पोलीस नाही आला?
कुठं दाखवा ना, पहा तुम्ही, दिसतंय आजूबाजूला. अरे एखाद्यानं मारून गेला तर मेल्यावर माई लाश पाले असान काय?
म्हणजे आपली ही जी लढाई चालू आहे, हे गोरगरिबांसाठी चालू आहे, त्यांच्यासोबत अन्याय झालेला आहे.
साधी गोष्ट साधी गोष्ट आहे. मी काही मी मरायला तयार नाही, मी मारायला तयार आहे ना.
आपला काही नाही त्याच्याशी आपला कोणता पैसा नाही आहे.
नाही, आपला पैसा नाही, पण माझ्यासोबत माझ्या इकडे पाहून दिला. कारण कसं सांगू का, हे जे एजंट होते हे माझ्या थ्रू.
अच्छा अच्छा.
आणि लोकांनी मला पाहून दिलं, एजंटला पाहून नाही, पण माझा अधिकार आहे, मी त्यांना न्याय देऊन देईन. नाही दिला तर मग मी आहे तिथं मरायला तयार आहोत. त्यांना शासनाला जर वाटत असेल याचा जीव घ्यायला पाहिजे, जीव देतो ना, काय त्याच्यात एक गेला तर पैसे तर भेटतील ना. सांगा आता, पहा तुम्ही इकडे तिकडे दिसून आलं तुम्ही, हा एकटा बसला इथे, कोण आहे? हा माझा मित्र. काय?
आपला काय संपूर्ण परिचय?
माझं सुशील रघुवंशी नाव आहे. मी इथला प्रेसिंग आहे, म्हणजे मी स्वतः पहिले मानव अधिकार सहायता संघात काम केलेलं आहे, सचिव आहे. मी सध्या त्याच्यात कार्यरत पण आहे, पण मी त्याचा वापर केलेला नाही. मी एक आम आदमी म्हणून इथं बोलतोय, कारण आपण आधीपासून माझं रेकॉर्ड चेक करून घ्या, जे आहे ते गरिबासाठी. मरणार नाही मी, इथून सांगून राहिलो, मेलो तरी या गरिबासाठी. अजूनपर्यंत कोणीच नाही आलं इथं आणि येणार सुद्धा नाही मला तरी असं वाटतं.
माझी लढाई ही फक्त गोरगरिबांसाठी आहे असं भाऊचं म्हणणं राहिलं, कारण की यांच्याकडे पाहून लोकांनी विश्वास दाखवला, त्या नीरज बँकेशी व्यवहार केले, तिथे आपला मेहनतीचा पैसा जमा केला आणि ती बँक घोटाळा करून निघून गेली. अजूनपर्यंत सकाळपासून हे भाऊ अचलपूर पोलीस स्टेशनच्या समोर बिलकुल उपोषणावर बसले आहे, पण अजून एक सुद्धा पोलीसवाल्यांनी येऊन त्यांची खबर नाही घेतली. आता मी मरणार तर पोलीस स्टेशन समोर मरणार, पण त्या लोकांना न्याय मिळवून देणार, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. कॅमेरामॅन शुभमसह मी मोनी, City News Paratwada.